हातकणंगले लोकसभा मतदारसंघात बूथनिहाय सूक्ष्म नियोजन करण्यात येत आहे. महायुतीचे वातावरण चांगले असून कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही जागा आम्ही जिंकू असा विश्वास महाराष्ट्र भाजपाचे निवडणूक सहप्रभारी निर्मलकुमार सुराणा यांनी व्यक्त केला. भारतीय जनता पक्षाच्या इचलकरंजी शहर कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत निर्मलकुमार सुराणा बोलत होते. निर्मलकुमार सुराणा म्हणाले, लाभार्थ्यांशी संपर्क साधला जात आहे. बूथ कार्यकर्ता घर ते घर जात आहेत आणि प्रचार करत आहेत. हातकणंगले मजबूत मतदारसंघ आहे. आमचे संघटनही अत्यंत मजबूत आहे. दहा दिवसात मी सहा लोकसभा मतदारसंघांचा दौरा केला आहे. सर्वच ठिकाणी आमच्या उमेदवारांची उत्तम परिस्थिती आहे. प्रत्येक बूथनिहाय सूक्ष्म नियोजन करण्यात येणार आहे. बूथनिहाय शंभर वॉरियर्सची नियुक्ती केली जाणार आहे. अत्यंत शिस्तबद्धरित्या प्रचार यंत्रणा राबवली जात आहे. शहरामध्ये रॅलीचे आयोजन करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची इचलकरंजीत आणि सातारा येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा लावण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी धैर्यशील माने यांनी मागील दहा वर्षात मतदारसंघात केलेल्या विविध विकास कामांची माहिती दिली. धैर्यशील माने यांनी आठ हजार दोनशे कोटी रुपयांची कामे केली आहेत. गत निवडणुकीत त्यांना पंच्याहत्तर हजाराचे मताधिक्य मिळाले होते. यंदा एक लाखापेक्षा अधिक मताधिक्य मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रारंभी भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी निर्मलकुमार सुराणा यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, शहराध्यक्ष अमृत भोसले, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, शिवसेना शहर अध्यक्ष भाऊसो आवळे, जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, मिश्रीलाल जाजू, सरचिटणीस राजेश रजपुते, बाळकृष्ण तोतला, मनसे शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर, संजय गांधी समितीचे अनिल डाळ्या, अरविंद शर्मा, प्रसाद खोबरे, उमाकांत दाभोळे आदी उपस्थित होते.